घेऊन गंगा स्नानाचं, त्रिवेणी स्नानाचं पुण्य स्वतःच्या पदरात घ्यावं. समान पुण्य प्राप्त होईल अशी आचार्यांची वाणी आहे. तर ती यथार्थ आहे, सत्य आहे, अनुभव घेण्याजोगी. गंगा यमुना सरस्वतीचं तीर्थ आपण इथं आणलंय. पूजा झाली, आपल्याला गंगेची प्रार्थना करायची. गुंडा सिद्ध चरित्रगाथेमध्ये गंगेचं वर्णन करणारा, यमुनेचं वर्णन करणारा आणि सरस्वतीचं वर्णन करणारा असा अभंग आहे. तीन अभंग आहेत. प्रार्थनापर अभंग आहे, नमनपर अभंग आहे. मी म्हणतो, आपण श्रवण करा. ज्यास पाठ आहे त्यांनी म्हणा, गाथे ज्याच्याकडे असतील त्यांनी उघडा. 316 नंबरचा अभंग. सुस्वरूपी तरुणी लावण्यवती पवित्र, आल्या तिघी जणी गुंडो पुढती. देवतटिनी प्रत्यक्ष कांती तप्त सुवर्णी, अपार सौंदर्य खाणी तीर्थगंगा. चंद्र तेज गाळुनी मुखमंडल जिचे, सकल सिद्धी वदनी तीर्थगंगा. पापासी गच्छन्ती बाहू कोमल कठीण, हाती दशकंकण तीर्थगंगा. गाळीव चपलावर्ण तळपे उभयकर्ण, कुंकुम आरक्तवर्ण तीर्थगंगा. कनकाभरणे अंग प्रत्यंगावरी, प्रसन्न जन्मू कुमरी तीर्थगंगा. तीर्थगंगा व्यक्त सगुण साकारी, गुंडो देखली वरी गुंडा म्हणे. दारुण कृष्ण वर्ण परिसौम्य चंद्रप्रभा, हाती अंगीची समान तीर्थ यमुना. जैसे ते जांभूळ फल निर्मळ जळ, सुंदर मुखमंडल तीर्थ यमुना. कोरळे केश वेणी सरळ नासिका, विशाल सुनयनी तीर्थ यमुना. अगम्यागमन दुर्पितृहत्या, पंचमहापातक वारण तीर्थ यमुना. समूळ दोष निवारक उदारो भयहस्त, चरणजिव्हा पावक तीर्थ यमुना. अनंत ब्रह्मांडोदरी अनंत कृष्ण हरी, क्रीडा करी दिरी तीर्थ यमुना. ती पवित्र मूर्तिमंत कुंडो आनंद भरित, व्यक्त यमुना तीर्थ गुंडा म्हणे. श्वेतकमलासनी पुष्प वस्त्र चंदन, वीणा पुस्तक धारिणी तीर्थ सरस्वती. ब्रह्मादि वंदिता प्रवाह मोक्षपीठ, 14 भुवन श्रेष्ठ तीर्थ सरस्वती. धन्य भाग्य चोखट दर्शनी होय स्पष्ट, तपफल उत्कट तीर्थ सरस्वती. कुमती ध्वंसिनी अज्ञान विनाशिनी, सर्व काम फलदिनी तीर्थ सरस्वती. सदा.
ज्ञानाकारी भक्त विघ्ननाशिनी मंत्रप्रिय जगद्वीपी तीर्थ सरस्वती धृतबुद्धिकरी भयंकर शत्रुषी जाड्य पापहरी तीर्थ सरस्वती रक्षकती सर्वदा शरणागत भक्ता सौम्य क्रोधधरा तीर्थ सरस्वती निर्मल ज्ञानदानी कवित्ववरदायिनी स्वतुल्यदायिनी तीर्थ सरस्वती विश्वासी मोहिनी अभिनव ज्ञानी गुंडोसी प्रत्यक्षानी गुंडावाणी. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम गंगा मैया की जय, यमुना मैया की जय, सरस्वती मैया की जय, सद्गुरु गुंडा महाराज की जय. आपण जिथे आहात तिथे बसा. हे त्रिवेणीचं जल महाराजांच्या आज्ञेने मी सगळ्यांवर प्रोक्षण करतो. उठू कुणीच नका, जिथे आहे तिथे बसा, मी तिथे येऊन प्रोक्षण करतो. फक्त मला जायला थोडीशी वाट आणि सगळ्यांनी भजन करा. भज मन
भज मन गुंडो भज मन सद्गुरुराज. भज मन गुंडो भज मन सद्गुरुराज. भज मन भज मन सद्गुरुराज. सद्गुरुराज. भज मन
.